मित्रांनो, नियतीच्या मनातलं आणि काळाच्या उदरातलं शोधणं मोठं अवघड असतं. काही ज्योतिषी काही प्रयत्न करत असतात, सांगत असतात, परंतु तरीसुद्धा ते अपूर्णच असतं, पूर्ण होत नाही. मित्रांनो, लोकसभेची निवडणूक पार पडली आणि विधानसभेची निवडणूक पार पडली आणि निकाल देशासमोर आहेत, राज्यासमोर आहेत, आपल्यासमोर आहेत. आता ही नियती आणि कालाच्या उदरात ज्या काही गोष्टी घडल्यात आणि मला जे काही त्याच्यातनं चिंतन आणि मंथनमधून सुचलं ते आपल्यापुढे मांडायचा हा प्रयत्न आहे. जुलै 23मध्ये शरद पवारांना सोडून अजित पवार महायुतीमध्ये सामील झाले, समाविष्ट झाले आणि शरद पवार हे महाविकास आघाडीसोबतच राहिले. आता विषय आपला जरा स्पष्ट करतो आणखीन. महाराष्ट्रामध्ये जे काही काका पुतण्यांच्या जोड्या आहेत त्या जोड्या काही हिट आहेत, पण सगळ्यात सुपरहिट जोडी ही अजित पवार आणि शरद पवार या पवार घराण्याची बारामतीची हिट जोडी आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं ते आपण ऐका. भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे महायुतीमधला, त्यांना 9 जागा मिळाल्यात. शिंदेंना, शिवसेना शिंदे गटाला 7 जागा मिळाल्यात, अजित पवारांना 1 जागा मिळाली. ह्या महायुतीच्या जागा. महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला तो काँग्रेस, 13 जागा जिंकून. दुसऱ्या क्रमांकावर उद्धव ठाकरेंची शिवसेना राहिली, त्यांनी पण 9 जागा जिंकल्यात आणि शरद पवार तिसऱ्या क्रमांकावर राहिले, त्यांनी जिंकले 8 जागा. महायुतीमध्ये अजित पवार तिसऱ्या स्थानी आणि इकडे महाविकास आघाडीमध्ये शरद पवारसुद्धा तिसऱ्या स्थानी. दोघांनी आपला तिसरा क्रमांक ठेवलेला आहे. आता पुढे नंतर काय झालं, 6 महिन्यांनी नुकतीच आता विधानसभा पार पडलेली आहे. या विधानसभेमध्ये काय झालं पहा. महायुतीमध्ये 132 जागा जिंकून भाजपा क्रमांक 1वर आहे, त्याने क्रमांक तसाच ठेवला आहे. शिंदेने पण आपला क्रमांक तसाच ठेवला, 57 जागा मिळून दुसरा क्रमांक. अजित पवारांनी आपला क्रमांक तिसरा कायम ठेवला, 41 जागा जिंकल्या.
आणि इकडे महाविकास आघाडीमध्ये पहिला आणि दुसरा क्रमांकामध्ये जरा बदल झाला. पहिल्या क्रमांकावर उद्धव ठाकरे शिवसेना गेली, त्यांनी 20 जागा जिंकल्या आणि काँग्रेसने 16 जागा जिंकून दुसरा क्रमांक पटकावला. मात्र शरद पवारांचा तिसरा क्रमांक तसाच राहिला विधानसभेमध्ये सुद्धा. म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा अजित पवार तिसऱ्या क्रमांकावर आणि इकडे शरद पवार तिसऱ्या क्रमांकावर. ही झाली एक गंमत. आता तिसरी गंमत सांगतो मी तुम्हाला. 70,000 कोटी, हे 70,000 कोटीचा आकडासुद्धा दोघांसाठी सारखाच आहे, काका पुतण्यांसाठी. शरद पवार जेव्हा केंद्रीय कृषीमंत्री होते त्यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. तो आकडा आहे 70,000 कोटींचा. आणि इकडे अजित पवारांवर आरोप आहे जलसिंचन घोटाळ्याचा 70,000 कोटींचाच. आकडा सारखाच आहे. ते आरोप सिद्ध होणं किंवा त्याबाबत चौकशा होणं तो भाग वेगळा आहे, पण आरोप झालेले आहेत. आता आणखी एक तुम्हाला गंमत सांगतो, चौथा भाग सांगतो काका पुतण्यांच्या या जोडीचा. शरद पवार अनेक वेळेला पंतप्रधान पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचलेत, अनेक वेळेला संधी आली, मात्र खुर्चीवर बसू शकले नाहीत, पंतप्रधान पद त्यांना मिळालं नाही. तर इकडे अजित पवारांची स्थिती मुख्यमंत्रीपदासाठी तशीच आहे. त्यांनी अनेक वेळेला स्वप्न पाहिलं त्या CM पदाचं, मुख्यमंत्रीपदाचं, पण ती खुर्ची आणि ते पद काही त्यांना मिळालं नाही. त्या खुर्चीत काही अजित पवार बसू शकले नाही. मित्रांनो, मला जे काही सुचलं ते चिंतन आणि मंथनमधून आपल्या पुढे ठेवलेलं आहे. आपल्या जर आवडलं असेल तर जरूर Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, पुढे पाठवून द्या, बेल बटन अवश्य दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.